अज्ञात खुनाचा उलगडा, थाळणेर पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेची यशस्वी कारवाई, चार आरोपी जेरबंद. थाळणेर पोलीस स्टेशनच्या हद्दीत पाच मे रोजी शिरपूर गरताड रोडलगत शेतात एका अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आला होता. या खुनाचा उलगडा करत थाळणेर पोलीस व धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या संयुक्त पथकाने चार संशयित अट संशयितांना अटक केली असून तपासात खुनामागील व्यक्तिगत भांडणाचे धागेदोरे तपासादरम्यान समोर आले असल्याची माहिती पोलिसांनी यावेळी दिली. सदर इसमाचा मृतदेह मिळाल्यानंतर सुरुवातीला त्याची ओळख पटवणे अत्यंत कठीण होते. मात्र तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांच्या निरीक्षणात मृताच्या शर्टाच्या खिशात एक चुरगळलेली चिठ्ठी सापडली. ती पुन्हा जोडून व मोबाईल क्रमांकाच्या आधारे पोलिसांनी मृताची ओळख उमेश उर्फ राहुल कंदार सिंग चव्हाण, राहणार उपला, तालुका राजपूर, जिल्हा बडवानी, मध्य प्रदेश अशी पटवली होती. त्यानंतर सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक विश्लेषण आणि स्थानिक बातमीदारांच्या मदतीने आरोपींचा माग काढण्यात आला. संशयित आकाश कैलाश पावरा यास ताब्यात घेतल्यावर त्याने दिलीप पावरा, गणदास उर्फ गुड्डू जाधव आणि एका विधी संघर्षित बालकासह मिळून हा खून केल्याची कबुली दिली आहे. पुढील तपासात खुनाचे कारण म्हणून जुन्या वैयक्तिक भांडणाची कुरापतीतून हा खून केल्याचं तपासादरम्यान निष्पन्न झाले. थाळणेर पोलिसांनी मध्य प्रदेश व नरडाणा येथून एकूण तीन आरोपींना अटक केली असून विधी संघर्षित बालकाबाबत पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांनी दिली आहे.
तयार केलं ते नाही केला होता, म्हणजे फक्त फॉलो बरं पडतं.
हो, मला मला आता
दिनांक पाच
सगळ्यांना कळतंय.
येस, सगळी.
रेडी. दिनांक पाच पाच पंचवीस रोजी पोस्टे थाळणेर येथील गरताड शिवारामध्ये एका इसमास रुमालाने गळा आवळून जीवे ठार मारून शेतात टाकून दिलेले होते. त्यावरून अकस्मात मृत्यू दाखल करण्यात आलेला होता. अकस्मात मृत्यू दाखल झाल्यानंतर तेथील मयताची ओळख पटवण्यासाठी चार टीम तयार करून म महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश सीमेवरील सर्व आदिवासी भागातील लोकांना विश्वासात घेऊन विचारपूस केलेली होती. त्यावेळेला त्या विचारपूसमध्ये सदरचा मयत हा उमेश उर्फ राहुल चव्हाण असल्याचे निष्पन्न झालेले होते आणि तो नरडाणा येथे मजुरी काम करत होता. आणि त्यानंतर तपासामध्ये असे निष्पन्न झाले की त्या त्याचे एका विधी संघर्षित बालकासोबत शेतात मजूर पाठवण्याच्या कारणावरून मारहाण केल्याचे निष्पन्न झालेले होते. त्यावरून त्या विधी संघर्षित बालकास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याच्या चार मित्रांसोबत गुन्हा क केल्याचे कबूल केले. त्या भांडणावरूनच मयत राहुल यास गंधा स्वरूप गुड्डू प्रेमसिंग जाधव वय छत्तीस वर्ष, रा दिलीप कैलास पावरा, आकाश कैलास पावरा आणि एक विधी संघर्षित बालक या चौघांनी त्यास कटकारस्थान रचून घटना तारखेस गरताड शिवारात नेऊन त्याच्या मफलरने गळा आवळून खून करून त्याचे प्रेत तिथे टाकून पळून गेलेले होते. या केसमध्ये चारही आरोपींना ताब्यात घेतलेलं असून तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. एक विधी संघर्षित त्यामध्ये बालक आहे. सर्वांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध कलम तीनशे दोन भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यांना आज न्यायालयात M C R P C R करता हजर करीत आहोत.
सर, आरोपींना कुठून ताब्यात घेतलं आहे?
आरोपींना न तीन आरोपींना नडाणा इथून ताब्यात घेतलेला आहे आणि एक आरोपी मध्य प्रदेशातून स्थानिक गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांनी अटक करून आणलेला आहे. असे चार आरोपी ताब्यात आहेत आपले.
तीन आरोपी
आज तीन आरोपी
विधी संघर्ष, एक विधी संघर्ष.
काय तीन आरोपी असून मोठे एक विधी संघर्षित बालक आहेत. आज सर्वांना आपण न्यायालयात हजर करीत आहोत.
Loknayak news.